Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले आहे ऑफिस वेअरसाठी plain cotton linen sari. Friends, video skip न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, अशा प्रकारच्या कॉटनच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. सध्या अशा कॉटनच्या प्लेन साड्या घालण्याची खूप फॅशन आहे. ऑफिससाठी अशा साड्या खूपच रॉयल आणि क्लासी लुक देतात. तुम्ही अशा साड्या नक्की ट्राय करा.
फ्रेंड्स, तुम्हाला जर या साडीमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. या साडींची किंमत हजार ते दीड हजारपर्यंत आहे.
बघा फ्रेंड्स, ही पर्पल कलरची साडी, त्याच्या प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहे, त्याच्यामुळे या साडीचा लुक खूपच छान दिसत आहे. पहा फ्रेंड, ही व्हाईट कलरची साडी मल्टी कलर बॉर्डरमध्ये दिलेली आहे. खूपच छान सुंदर, खूपच क्लासी लुक दिसत आहे या साडीमध्ये, दिसायला खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड, ही रेड कलरची साडी सोबतच प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहे. पूर्ण साडी प्लेन आहे आणि बॉर्डरला सिल्वर अशी छोटीशी बॉर्डर दिलेली आहे, म्हणून या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. ही टिश्यूची साडी आहे फ्रेंड, कॉटन टिश्यूमध्ये आहे. ही साडी ब्लॅक आणि व्हाईट शेडमध्ये आहे फ्रेंड्स, म्हणून ही साडी खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड्स, ही पिंक कलरची प्लेन साडी सोबतच प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहे. सध्या अशा प्लेन साड्यांसोबत प्रिंटेड ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही येलो कलरची साडी सोबतच कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.